नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
या निमित्ताने मी आभार व्यक्त करणार आहे आणि जनते जनता ही विकासाच्या बाजूने, काम करणाऱ्या माणसाच्या बाजूने उभी आहे हे परत आज या ठिकाणी जनतेने जो कौल दिला त्याने आज या ठिकाणी दाखवून दिलेला आहे.
अ, सर्वप्रथम आता तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर?
आता उन्हाळा येऊन ठेपलेला आहे. बोरी परिसरात प्रॉपर बोरीमध्ये त्या ठिकाणी को- सोळा गाव पाणीपुरवठा योजनेमधनं पाणीपुरवठा योजना स्वतंत्र करून आम्ही जवळपास तेवीस कोटीची पाणीपुरवठा योजना त्या ठिकाणी कार्यान्वित अ, मंजुरी मिळवली होती, परंतु आता त्याचं टेस्टिंग झालेलं आहे. अंतिम टप्प्यामध्ये ती पाणीपुरवठा योजना असल्यामुळे त्या पाणीपुरवठा योजनेचं आम्ही बोरी अ, वासियांना उन्हाळ्याच्या अगोदर कसं लोकार्पण होईल या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच वर्णा पंचायत समिती गणामध्ये जे काही रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे त्या रस्त्यांच्या कामावर देखील आम्ही प्राधान्याने काम करणार आहोत.
विजयाचे श्रेय कोणा?
ते सन्माननीय विजयरावजी भांबळे साहेब असतील, अ, सुरेशभाई नागरे असतील आणि तमाम बोरी आणि परिसरातील माझे बहादर मतदार बंधू भगिनी आहेत, या सर्वांना मी या ठिकाणी विजयाचं श्रेय या ठिकाणी देणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा
काँग्रेस पक्षाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर ऐन निवडणुकीमध्ये सन्माननीय आमचे नेते दादांचं जाणं आणि त्या ठिकाणी अ, सर्वांना त्या ठिकाणी धक्का बसणं ही एक प्रामुख्याने गोष्ट तर त्या ठिकाणी झालेलीच आहे. परंतु धनशक्तीचा वापर जो भाजप भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अनेक जवळपास दहाला दहा मतदारसंघामध्ये धनशक्तीचा जो वापर केला त्याला अ, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही जी निवडणूक झाली त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा अ, पार्टीचा निगे निगेटिव्ह नरेट निगेटिव्ह नरेटिव्ह आणि बाकीच्या गोष्टी या आहेत त्यामुळे चार गटामध्ये आपण या ठिकाणी विजय मिळवू शकलो, परंतु निश्चितच सहा गटामध्ये आम्ही कुठे कमी पडलो याचं अवलोकन करून परत एकदा आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत.